ज्या राष्ट्रवादीशी गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदा दिलेत आणि अक्षरशः वातावरणामध्ये पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांच मन काय सांगतय आणि खर जर निर्णय घेणार असाल तर अजितदा युतीतून बाहेर अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर अन्याय केलाय राहुल दादांवर अन्याय केलाय योगी खड्डांवर अरे मंत्री झाले असते ती कशी लोक आपली महामंडळ मिळला असत अनेक लोकांना अजितदा डिप्युटी निधी मागायला गेले आणि आजीतदा म्हणले तुमचा काय संबंध आहे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्हा आणि सोलापूरची जो परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसराच मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे लोकांचा हाल आहे ज्या राष्ट्रवादीची गेले दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आपले बोकंडे दिले आणि अक्षरशः भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय काय करायचं अजितदादासाठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री तिथं बॉस व्हायचे आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे सत्ता तुम्ही पालकमंत्री म्हणजे होऊ द्या पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आंदोलन केलं त्यांचे गुन्हे आमच्यावर दाखवले राष्ट्र रोप आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात